मैत्रिणींनो, घर चालवताना सगळ्यात मोठा खर्च कुठे होतो माहिती आहे का? किराणा शॉपिंगमध्ये. पण थोडी जरी आपण प्लॅनिंग केली तर हजारो रुपये वाचवू शकतो. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किराणा शॉपिंग करताना बऱ्याचशा चुका करतो, त्या कशा टाळायच्या, बजेटमध्ये grocery shopping कशी करायची जेणेकरून पैसेही वाचतील आणि घरात सगळं व्यवस्थितही येईल. तर याबद्दलच काही टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सहसा आपल्या प्रत्येकाच्याच फॅमिलीमध्ये दर महिन्याचा किराणा भरला जातो, पण तो किराणा भरताना सगळ्यात मोठी चूक बरेच जण आपण करत असतो ती म्हणजे लिस्ट न करता शॉपिंग करणे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, घरात काय संपलं आहे, काय हवं आहे हे आधी चेक करायचं, त्याची एक व्यवस्थित लिस्ट बनवायची आणि त्यानंतरच शॉपिंगला जायचं. त्यामुळे आपण फालतू खर्च आपोआप थांबवू शकतो. आता बरेच जणांना दर महिन्याला लिस्ट बनवण्याचा कंटाळा येतो. माझ्या बाबतीत देखील असंच होतं. त्यामुळे मी एक परमनंटच लिस्ट बनवून ठेवलेली आहे, ज्यामध्ये मी ती लिस्ट कशी बनवली ते तुम्हाला मी समोर दाखवतेच. व एकदा जर का तुम्ही ही लिस्ट बनवली तर तुम्हाला वारंवार हे कामही करावं लागणार नाही आणि grocery shopping मीन्स महिन्याचा किराणा भरताना आपल्या हातून चुकाही घडणार नाही. फक्त शॉपिंगला जाताना एकदा आपल्याला आपल्या किचनमध्ये डोकावून बघायचं आहे की काय संपलेलं आहे, काय शिल्लक आहे, जेणेकरून त्याच त्याच वस्तू डबल घरात येणार नाही आणि आपला फालतू खर्च होणार नाही. तर व्हिडिओत तुम्ही बघू शकता, माझ्याकडे ऑलरेडी लिस्ट तयार असल्यामुळे हे काम करणं मला अगदी सोपं झालेलं आहे. तर पहिले मी ओट्यापासून सुरुवात केली, कारण ओट्यावर सकाळी लागणारं सामान ठेवलेलं आहे, मी स्वयंपाकाचं सामान, त्याचबरोबर चहाचं सामान. त्यामुळे मी पहिले ओट्यावरचं सामान चेक केलं की काय काय संपलेलं आहे. त्यानंतर मी पॅन्ट्री चेक केली. पॅन्ट्रीमध्ये नाश्त्याचे पदार्थाचं, त्याचबरोबर वेगवेगळ्या डाळी वगैरे स्टोअर केलेले आहे आणि जे एक्स्ट्रा सामान शिल्लक राहिलेलं असतं ते ठेवलेलं आहे. त्यानंतर घरातल्या साफसफाईसाठी कुठले सामान लागणार आहे, तर किचन क्लिनिंगसाठी कुठले सामान लागणार ते मी किचनच्या एका कॉर्नरमध्ये नेहमी स्टोअर करते. तर पहिले तिथे चेक केलं की विम लिक्विड आहे की नाही, भांडे घासायचं स्क्रबर आणायची गरज आहे का. त्यानंतर बाथरूममध्ये देखील काही कॅबिनेट्स बनलेले आहे, तिथे देखील चेक केलं की बाथरूमशी रिलेटेड काही क्लिनिंग इसेन्शियल्स मला गरज आहे का. आणि त्यानंतर शेवटी मी फ्रीज चेक केला की फ्रीजमध्ये काही सॉसेस किंवा बटर वगैरे ठेवलेलं असतं तर त्याची देखील गरज आहे का. तर अशा प्रकारे लिस्ट देखील मी डिवाईड केलेली आहे. तुम्ही देखील अशी एक परमनंट लिस्ट बनवून ठेवू शकता. बघा, या लिस्टमध्ये मी कॉलम वाईज सगळे पदार्थ डिवाईड केलेले आहे. जसं पहिल्या कॉलममध्ये मी डाळी लिहिलेले आहे. तर आपल्या रोजच्या स्वयंपाकात कुठल्या कुठल्या डाळी यूज होतात, तर माझ्याकडे वर्षभर ज्या डाळी यूज होतात ना त्याच डाळी मी लिहिलेल्या आहे.
तर या लिस्टमध्ये तुम्ही बघितलं असेल तुरीचं उसळ आणि त्याचबरोबर वाटाण्याचं उसळ या डाळी लिहिलेल्या नाही, कारण त्या मी आईकडून आणते आणि बाकी डाळी मी सगळ्या विकत घेते, तर पूर्ण त्याची मी लिस्ट बनवलेली आहे. त्यानंतर किचन आणि आपल्या घरासाठी काय काय क्लिनिंग इसेन्शियल्स आहे, बाथरूममध्ये काय काय प्रोडक्ट यूज होतात त्याची देखील एक मी लिस्ट बनवली आहे. जसं किचनमध्ये विम लिक्विडची गरज असते, त्याचबरोबर बाथरूममध्ये आंघोळीची साबण आहे, कपड्याची साबण आहे, आपल्याला डिटर्जंट कुठलं लागतं, टूथपेस्ट कुठलं लागतं, त्याचबरोबर फरशी पुसण्यासाठी कुठलं लिक्विड आपण यूज करतो, फॅब्रिक फ्रेशनर, गार्बेज बॅग, त्याचबरोबर वुलनचे कपडे धुण्यासाठी काय यूज होतं, शॅम्पू, कंडिशनर याची देखील एक लिस्ट बनवलेली आहे. त्यानंतर तिसरा जो कॉलम आहे त्यामध्ये चहा आणि नाश्त्यासाठी कुठले कुठले पदार्थ आपण बनवतो, त्याचबरोबर कुठली पत्ती लागणार, कॉफी पावडर किती लागणार, त्यानंतर नाश्त्यासाठी कुठले कुठले पदार्थ आपण बनवू शकतो त्याची देखील मी लिस्ट बनवली आहे. त्यामध्ये रवा, बेसन, पास्ता, मुरमुरे, दलिया हे सगळे पदार्थ मी लिहिलेले आहे. त्यानंतर गोड पदार्थ आपल्याकडे कुठले कुठले यूज होतात, साखर, गूळ, त्याचबरोबर सहत हे देखील पदार्थ मी लिहून ठेवलेले आहे. आपल्याकडे स्वयंपाकासाठी कुठले कुठलं तेल यूज होतं, त्याचबरोबर मेकअपसाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागतात, जसं पावडर आहे, फेअर अँड लवली आहे, खोबरेल तेल आहे. त्यानंतर पूजेसाठी आपल्याला कुठलं कुठलं सामान लागतं, कोणत्या कोणत्या वाती लागतात, धूपबत्ती लागतं, तूप, आगडब्बी, कुठलं तेल लागतं, हळद, कुंकू या गोष्टी आपल्याला दर महिन्याला बरेचदा लागत नाही, तरी देखील ज्या ज्या गोष्टी आपल्याला वर्षभर लागतात, मीन्स नेहमीसाठी लागतात, त्याची अशी जर एकदा आपण परमनंट लिस्ट जर बनवून ठेवली ना तर मग तुम्हाला वारंवार ही लिस्ट बनवावी लागणार नाही. फक्त जेव्हाही शॉपिंगला जायचं असेल ही लिस्ट चेक करायची, जेणेकरून यामुळे काय होतं की एक्स्ट्रा सामान देखील आपल्या घरी येत नाही आणि कुठली वस्तू आपल्या घरात संपलेली आहे ते देखील इझिली कळतं. त्यानंतर बरेचदा तुम्ही बघितलं असेल शॉपिंगला जाताना आपण भुकेल्या पोटी शॉपिंग करतो. नेहमी लक्षात ठेवायचं की जेवण करून नाहीतर नाश्ता करूनच शॉपिंगला जायचं. असं केल्याने शॉपिंगला जाताना जी एक्स्ट्रा शॉपिंग असते ती केल्या जात नाही. बरेचदा असं होतं ना की पोटात भूक लागलेली असेल तर चिप्सचे पॅकेट असेल किंवा बिस्किटचे पॅकेट एक्स्ट्रा आपल्या शॉपिंगमध्ये ॲड होतात. त्यानंतरची तिसरी चूक जी आपण बरेच जण करत असतो, शॉपिंगला जाताना नेहमी शॉपिंग बॅग कॅरी करायची, जेणेकरून आपल्याला शॉपिंग बॅग खरेदी करावी लागणार नाही. जसं मी जेव्हा शॉपिंगला जाते ना तर आम्हाला जी शॉपिंग बॅग आहे ती फ्रीमध्ये मिळते, त्यामुळे मला शॉपिंग बॅग कॅरी करावी लागत नाही. पण प्रत्येक ठिकाणी असं नसतं, शॉपिंग बॅगचे देखील 10 रुपये घेतले जातात. त्यामुळे नेहमी शॉपिंगला जाताना शॉपिंग बॅग देखील कॅरी करायला हवी. व लक्षात ठेवायचं की जे खाण्याचे पदार्थ आहे आणि क्लिनिंगचे पदार्थ आहे ते वेगवेगळ्या शॉपिंग बॅगमध्ये कॅरी करायचे, जेणेकरून एकमेकांना त्याचा वास लागणार नाही. बरेचदा तुम्ही बघितलं असेल साबणीचा किंवा अगरबत्तीचा वास आपल्या खाण्याच्या पदार्थांना लागतो आणि मग ते पदार्थ लवकर खराब होतात.
तर तुम्ही बघितलं असेल, मी स्टार्टिंगला दाखवले की 3-4 शॉपिंगच्या बॅग होत्या आणि यामध्ये खाण्याचे पदार्थ वेगळे ठेवलेले होते, किचन बाथरूमच्या क्लिनिंगचे प्रोडक्ट वेगवेगळे ठेवलेले होते आणि हे प्रोडक्ट आम्ही भरत नाही, तिथलेच लोक वेगवेगळ्या शॉपिंग बॅगमध्ये भरून ठेवतात. फक्त आलं की मला ते प्रोडक्ट त्या शॉपिंग बॅगवर काढून ठेवायचं असतं आणि मग लावायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतरची नेक्स्ट चूक जे आपण बरेच जण किराणा भरताना करत असतो, नेहमी कंटेनरमध्ये वस्तू भरताना खाली जे काही शिल्लक राहिलेलं आहे ते एखाद्या भांड्यामध्ये पहिले काढून घ्या. त्यानंतर ते जर कंटेनर खूप जास्त घाण असेल ना, तर पहिले शॉपिंगला जाण्याआधीच एक दिवस आधी त्याला व्यवस्थित धुवून घ्या, सुकवून घ्या आणि त्यानंतरच ती वस्तू भरा. आणि जर का कंटेनर नवीनच असेल, जास्त खराब झालं नसेल, तर तुम्ही त्याला व्यवस्थित पुसून घ्या आणि त्यानंतर जी नवीन वस्तू आणलेली आहे ती त्या कंटेनरमध्ये भरा आणि त्यानंतर शिल्लक राहिलेली वस्तू कंटेनरमध्ये वरच्या भागाला भरा, जेणेकरून ती पहिले यूज होईल. इथे तुम्ही नोटीस केलं असेल, मी जेवढे काही कंटेनर घेतलेले आहे ते सगळे ट्रान्सपरंट आहे, जेणेकरून त्यात कुठली वस्तू स्टोअर केलेली आहे ते इझिली दिसते आणि मला लेबलिंग देखील करावी लागत नाही. पण जर का तुमच्याकडे ट्रान्सपरंट कंटेनर नसेल, जसं माझ्याकडे तुम्ही पाहू शकता काही प्लास्टिकचे कंटेनर आहे आणि काही काचेचे कंटेनर आहे, तर हे ट्रान्सपरंट आहे त्यामुळे मला याला लेबलिंगची गरज पडली नाही. पण जर का तुमच्याकडे ट्रान्सपरंट कंटेनर नसेल, बरेच जण स्टीलचे कंटेनर देखील वापरतात, खरंच ते यूजफुल असतात आणि हँडी देखील असतात. मग अशा कंटेनरवर तुम्ही लेबल करा, जेणेकरून त्यात कुठली वस्तू स्टोअर केलेली आहे ते आपल्याला इझिली कळेल. त्यानंतरची नेक्स्ट चूक बरेचदा आपण करत असतो की आणलेला किराणा व्यवस्थित ऑर्गनाईज करत नाही, त्यामुळे बरेचदा त्यातली कुठली वस्तू शिल्लकही राहून जाते, खराबही होऊन जाते, ते देखील आपल्याला माहिती होत नाही. त्यासाठी नेहमी किचनला व्यवस्थित ऑर्गनाईज करणे खूप गरजेचे आहे. जसं तुम्ही पाहू शकता माझी जी पॅन्ट्री आहे ते मी बरेचशा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं आहे. या व्हिडिओमध्ये जर दाखवत बसले असते तर व्हिडिओ लॉंग झाला असता. तर त्या पॅन्ट्रीमध्ये मी नाश्त्याचे पदार्थ, त्याचबरोबर ज्या डाळी वगैरे आहे, त्याचबरोबर स्पायसेस वगैरे आहे ते स्टोअर केलेले आहे. जे नमकीनचे पदार्थ आणले ते या बास्केटमध्ये स्टोअर केलेले आहे. जी ऑइलची बॉटल होती ती गॅसच्या वरती जी कॅबिनेट आहे त्यामध्ये स्टोअर केलेलं आहे. जे गार्बेज बॅग होतं ते जे फूड रॅप पेपरचे रोल आहे त्यामध्ये स्टोअर केलेले आहे. आणि जे हे छोटे छोटे मसाल्याचे पॅकेट्स आहे ते मी एका टिफिन बॉक्समध्ये स्टोअर करणार आहे. जर या वस्तू आपण व्यवस्थित स्टोअर करून ठेवल्या तर आपल्याला माहिती असते की आपण कुठे स्टोअर केलेल्या आहे आणि मग त्या वस्तू यूजही होतात आणि फेकल्या जात नाही. त्यानंतरची नेक्स्ट चूक जी आपण बरेचदा करत असतो, मोठ्या प्रमाणात पॅकेट्स विकत घेतो. जसे मसाल्याचे पॅकेट आपण बरेचदा मोठमोठे घेतो. जसं तुम्ही हे हँडवॉश बघू शकता, याचे देखील आपण बरेचदा मोठमोठे पाउचेस घेतो किंवा बॉटल्स घेतो, तर ते महागडे असतात. मग अशा वेळेस असे तुम्ही छोटे छोटे पाउचेस वापरू शकता.
जेणेकरून ती वस्तू स्टोअर करण्यासाठी तुम्हाला जास्त जागाही लागणार नाही आणि ती वस्तू उरली, एक्स्ट्रा झाली तर फेकल्याही जाणार नाही. जसं नेहमी मी डेटॉलचे हे 10-10 रुपयाचे पाउचेस आणत असते. हँडवॉश आपल्याला भरपूर प्रमाणात लागतं, पण हे पाउचेस मला स्वस्तात मस्त वाटतात. त्याचबरोबर माझ्या लक्षात आलं की बरेचदा जेव्हा मोठमोठे मसाल्याचे पॅकेट्स आणले जातात, जसं पावभाजी मसाला झाला किंवा सांबार मसाला झाला, बरेचदा या वस्तू वारंवार बनल्या नाही तर फ्रीजमध्ये ते पॅकेट्स एक्सपायर होतात आणि फेकले जातात. मग अशा वेळेस माझ्या लक्षात आले की याचे छोटे छोटे पाउचेस देखील मिळतात. तर मी काय करते की 3-3 पाउचेस किंवा 4-4 पाउचेस विकत घेऊन येते आणि त्यानुसार ते वारंवार खोलल्याही जात नाही आणि त्यामध्ये मॉइश्चर येऊन ते खराबही होत नाही. जसं तुम्ही बोर्नव्हिटा किंवा कॉफीचा डब्बा आणत असाल तर बरेचदा बघितलं असेल की त्यामध्ये गळे बनतात. मग अशा वेळेस त्या वस्तू फेकल्या जातात. मग त्यापेक्षा छोटे छोटे पाउचेस आणले तर त्यामध्ये मॉइश्चरही येणार नाही आणि त्या वस्तूही फेकल्या जात नाही. या प्रॉब्लेमला तुम्ही देखील फेस करत असेल. बरेचदा तुम्ही असं नोटीस केलं असेल की अशा वस्तू फेकल्या जात असेल तर मग तुम्ही या वस्तूंचे छोटे छोटे पाउचेस आणा, या वस्तू तुमच्या फेकल्या जाणार नाही. त्यानंतरची सहावी चूक, बरेचदा आपण रेडी टू कुक फूड विकत आणतो, तर हे फूड टाळायला हवं, कारण ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं. बरेचदा आपल्याला वाटतं की बनवायला अगदी सोयीस्कर आहे, इन्स्टंट बनतं, पण ते महागडंही असतं. तर त्यासाठी तुम्ही आठवड्याचं मील प्लॅनिंग करू शकता, घरचं अन्न वापरू शकता. जसं पास्ता किंवा मॅक्रोनी आमच्याकडेही आणले जातात कारण याला आवडतात, पण ते मी रेडी टू कुक आणत नाही, त्याचे नॉर्मल पॅकेट्स विकत आणते आणि मग भरपूर भाज्या वगैरे घालून मी बनवत असते. घरचे सॉसेस वापरते, त्यामुळे ते खायला अनहेल्दी जरी असेल तरी मी त्याला थोडाफार हेल्दी बनवायचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे देखील तुम्ही बनवू शकता. रेडी टू कुक वापराल तर ते बनवायला इझी होईल, पण आपल्या आरोग्यासाठी तेवढेच हानिकारक आहे. यानंतरची नेक्स्ट चूक जी आपण प्रत्येकजणच करत असतो, मंथली बजेट फिक्स न करणे. महिन्याचा बजेट फिक्स असायला हवा, कारण आपला सर्वात जास्त खर्च हा किराणात आणि भाज्यांमध्ये होतो. त्यामुळे दर महिन्याला आपल्याला भाज्या किती लागतात आणि महिन्याचा किराणा किती लागतो याचं एक मंथली बजेट काढून ठेवा, जेणेकरून जास्त खर्च होणार नाही. जर आपला महिन्याचा बजेट फिक्स नसेल ना, खरंच वारंवार आपण त्या वस्तू विकत घेणार, आपल्याला कळणारही नाही की दर महिन्याला आपला एक्स्ट्रा खर्च किती होतो आहे आणि कुठलीही सेविंग पडणार नाही. त्यासाठी मंथली प्लॅनिंग करणे खूप गरजेचे आहे. किराण्यासाठीच नाही तर भाज्या मंथली किती आणायच्या, जसं मला मंथली 2000च्या भाज्या लागतात तर हप्त्याला एकदाच भाज्या आणायच्या हे मी डिसाईड केलेलं आहे. पहिले या मला काही सवयी नव्हत्या, पण गेल्या काही दिवसात मी बऱ्याचशा सवयी लावलेल्या आहे. आणि जर तुम्ही असं मंथली प्लॅनिंग केलं तर तुमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार, तुमचे एक्स्ट्रा पैसे देखील खर्च होणार नाही व जास्त कंजूसीपणाही करावा लागणार नाही. मंथली प्लॅनिंग कशी करायची यावर ऑलरेडी एक व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही वाटेल तर माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता.
यानंतर शेवटची चूक, ज्या वस्तू मीन्स जे पदार्थ आपल्याला घरी तयार करता येईल ते घरीच तयार करा. जसं मसाले आपल्याला रोज किचनमध्ये लागतात आणि भरपूर प्रमाणात लागतात, जसं धने पावडर झाले, जिरा पावडर झाले. या वस्तू जर तुम्ही पॅकेटचे विकत घ्याल ना तर खूप महागडे असतात. मी देखील पहिले घ्यायचे आणि खरंच खूप महागडे असतात. पण जेव्हापासून माझ्या लक्षात आले की हे मसाला पावडर बनवणे खूप सोपे आहे, अगदी भाजायचं असतं आणि मिक्सरमधून काढायचं असतं, तेव्हापासून हे काही बेसिक मसाले मी घरीच बनवत असते. पण जो गरम मसाला असतो ना तो मी बनवत नसते, एखाद्या वेळेस आईकडून आणत असते. नाही तर मी काय करते की आपल्याकडे बिर्याणी मसाला आणला जातो, बरेचदा पावभाजी मसाला किंवा सांबार मसाला वगैरे आणला जातो. याचे जर मोठे पॅकेट्स आणले गेले तर मग तेच पॅकेट्स रोजच्या भाजीमध्ये टाकून मी संपवून टाकते, जेणेकरून ते मसाले वाया जाणार नाही. तर मला जेवढं जमेल तेवढं मी मंथली बजेटमध्ये शॉपिंग करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर काही जणांचे मला कमेंटही येऊ शकतात की यात काय नवल, बरेच जणांना हे माहितीच असते. पण जी नवीन जनरेशन आहे, ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, त्यांना या गोष्टी माहिती नसतात. जसं मलाही माहिती नव्हत्या, एक्सपिरियन्सनी मी या सगळ्या गोष्टी शिकलेल्या आहे. पण आजकाल असे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत, त्याच्या थ्रू या वेगवेगळ्या माहिती आपल्याला मिळत असतात. पण मला तरी वाटते की जास्त नाही पण एवढं जरी मंथली शॉपिंग करताना काही आपण टिप्स अँड ट्रिक्स फॉलो केल्या तर नक्कीच आपले महिन्याचे 500 ते 1000 रुपये वाचू शकतात. कारण लग्न झालं तेव्हा मलाही माहिती नव्हतं, मीही देखील प्रत्येक वस्तू रेडीमेड घ्यायचे. इवन अद्रक लसणाची पेस्ट देखील मी कितीतरी वर्ष विकत घेतलेली आहे. जिरा पावडर, त्याचबरोबर धने पावडर हे देखील विकत घेतलेले आहे. पण जेव्हा आपल्या फॅमिलीवर रिस्पॉन्सिबिलिटी पडते, आपण नवीन घर घेतो, गाडी घेतो, जेव्हा आपल्याला खर्च पुरत नाही तेव्हा मात्र बजेट प्लॅनिंगची खरंच गरज असते. आणि जर ती प्लॅनिंग आपण व्यवस्थित केली, महिन्याला किराण्याचा खर्च काढून ठेवला, भाज्यांचा खर्च काढून ठेवला, मंथली प्लॅनिंग व्यवस्थित केली तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. आपल्याला जास्त लोड देखील पडत नाही आणि आपल्या आवडीच्या ज्या काही वस्तू असतात ना त्या आपण व्यवस्थित विकत घेऊ शकतो. त्यामुळे मी नेहमी सांगते की बजेट प्लॅनिंग, मंथली प्लॅनिंग नक्की करा. व मला तरी वाटते की आपला सर्वात मोठा महिन्याचा खर्च हा किराणा आणि भाज्यांचा असतो. त्यासाठी दर महिन्याला एक बजेट फिक्स करून ठेवा, एक फिक्स अमाऊंट तुम्ही साईडला काढून ठेवा, जेणेकरून जास्त खर्चही होणार नाही आणि कुठलीही वस्तू वाया देखील जाणार नाही. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी नेहमीचा किराणा भरत असते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याबरोबर हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व शेवटी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.